नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत आवळ्यापासून एक भन्नाट अशी रेसिपी. सध्या मार्केटमध्ये आवळा खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. तर आवळ्याचा वापर करून आज आपण एक पदार्थ तयार करणार आहोत. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असल्याने त्वचा, केस त्यासोबतच पचन सुधारण्यास आणि रक्तशुद्धी करण्यास हा आवळा खूप फायदेशीर ठरतो. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एक 7 ते 8 आवळे घेतलेले आहेत. हे आवळे आपल्याला स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा चांगले धुवून घ्यायचे आहेत. आता इथे आपण हे स्वच्छ पाण्याने आवळे धुवून घेतलेले आहेत. यानंतर हे आवळे आपल्याला एका छोट्या किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचे आहेत. इथे मी हे सर्व आवळे एका छोट्या किसणीच्या साहाय्याने किसून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या येणाऱ्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी हे संपूर्ण आवळे किसून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. या पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचा आहे. तूप छान गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला आपण जे आवळे किसून घेतलेले आहेत ते संपूर्ण आवळ्याचा किस आपल्याला या पॅनमध्ये घालायचा आहे. आता तुपामध्ये इथे आपण हा किसून घेतलेला आवळ्याचा किस छान असा परतून घेणार आहोत. नियमित आवळ्याचे सेवन केल्यामुळे रक्तशुद्धीकरण छान होते, त्यासोबतच त्वचा आणि केस देखील छान आणि चमकदार होतात. डायबेटीस नियंत्रणात राहण्यास मदत होते. डोळ्यांची जळजळ किंवा डोळ्यांचे काही विकार असतील तर ते सुद्धा नियमित आवळा सेवन केल्याने कमी होतात. आता इथे आपण हे 3 ते 4 मिनिटांपर्यंत किसून घेतलेला आवळा तुपामध्ये छान असा परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला गूळ यामध्ये घालायचा आहे. जेवढ्या प्रमाणात इथे आपण आवळ्याचा किस घेतलेला आहे त्याच प्रमाणात बारीक चिरून घेतलेला गूळ इथे आपण यामध्ये घालायचा आहे. इथे आपल्याला काळा गुळाचा वापर करायचा आहे. आता इथे मी हे चांगलं मिक्स करून घेते. तोपर्यंत जर तुम्ही रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या येणाऱ्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता एक 2 ते 3 मिनिटांनंतर हा जो गूळ आहे तो पूर्णपणे यामध्ये विरघळला जाईल.
आता यामधील जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळलेला आहे. यावरती झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे, जेणेकरून आवळा छान असा शिजला जाईल. इथे गुळामध्ये हा आवळा छान असा शिजलेला आहे. पुन्हा एकदा इथे आपण हे एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत छान असं परतून घेणार आहोत. आता हे परतून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमी करायचा आहे आणि यामध्ये आपण काही मसाले घालून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर 1 चमचा सुंठ पावडर आपल्याला यामध्ये घालायची आहे. सुंठ पावडर घातल्यानंतर एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे आणि अगदी चिमूटभर इथे आपण चाट मसाला घातलेला आहे. आणि सर्वात शेवटी इथे आपण 1-2 चिमूटभर दालचिनी पावडर यामध्ये घालायची आहे. आणि हे संपूर्ण मिश्रण इथे आपण पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि एक 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला हे मिश्रण छान असं शिजून द्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटे झाल्यानंतर आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे. तुम्हाला इथं हे मिश्रण थोडंसं पातळ वाटत असेल, पण थोड्या वेळानंतर हे मिश्रण घट्ट येतं. आता इथे आपण गॅसचा फ्लेम हा बंद करून घेणार आहोत. तर इथे आपला हा आवळ्याचा चटपटीत पदार्थ तयार झालेला आहे. पाहूनच तोंडाला पाणी सुटेल असा हा आवळ्याचा पदार्थ. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा आवळ्याचा पदार्थ. लहान मुलांना तुम्ही चपातीबरोबर हा आवळ्याचा पदार्थ नक्कीच खायला देऊ शकता. आता तयार झालेला हा आवळ्याचा पदार्थ इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता सर्वात शेवटी यामध्ये 1 ते 1.5 चमचा मध घालून घ्यायचा आहे. मध घातल्यानंतर हे संपूर्ण मिश्रण इथे आपण पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे.
रोज 1 चमचा याप्रमाणे हे नियमित सेवन केल्यास त्वचा चमकदार होते, त्याचबरोबर केसांची गळतीही कमी होण्यास मदत होते, त्याबरोबर रक्तशुद्धीकरण, पचन सुधारते. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.